दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री साडेबाराच्या दरम्यान एक कॉल, अ, अशी माहिती मिळाली की चिंतामणी चौक, आंबेगाव पठार इथे बांधकाम चालू असलेल्या एका अ, साईटच्या अ, फ्लॅटमध्ये एक बॉडी आहे आणि त्याला कुणीतरी मारलेलं असावं असं त्याच्यामध्ये कॉल होता. मग ज्यावेळेला भारती विद्यापीठची टीम जे गेली, पी I आहेत आणि त्यांची बाकी टीम, त्यांनी जाऊन तिथं पाहिलं असता की ती बॉडी पण डिकम्पोज व्हायला लागलेली होती. कारण जरी दहा तारखेला कळलं असलं तर हा म, प्रकार काहीतरी दिवसापूर्वी, एक दोन दिवस अगोदर घडलेला असावा. त्यामुळे बा बॉडी ओळखू येण्याच्या कंडिशनमध्ये नव्हती, परंतु संबंधित बॉडीवरती डोक्याला, पाठीला वगैरे असे हत्यारानं मारहाण केलेल्याचं दिसून येत होतं. त्याच्यावरून यावरून लक्षात येत होतं की हा मर्डरचा प्रकार आहे. त्यामुळे अ, तिथं माहिती घेतली तर तो त्या माणसाला ओळखणारही कोणी नव्हतं, कारण जो मयत होता तो इथला महाराष्ट्रातला नव्हता, तो बिहारचा होता आणि त्याचं नाव होतं नयन गोरख प्रसाद म्हणून, हे नंतर निष्पन्न झालं. तर त्यावेळेला तिथं साईटवरतीच अ, त्याच्या आजूबाजूला एक अ, मोबाईल मिळालेला होता. तो मोबाईल एकदम स्मॉल याच्यातला होता. मग त्याचं थोडं ट्रान्स अ, तांत्रिक विश्लेषण केल्यावरती त्याच्यावरती एक कॉल मिळून आला आणि त्या कॉलवरून पुढं अ, टीमनं इन्व्हेस्टिगेट केला असता त्याचं नाव गाव कळलं संबंधित मयताचं, नयन गोरख प्रसाद, तो मूळचा राहणारा हा बिहारचा होता, जिल्हा सिवान इथला होता. आणि त्याच्यानंतरच त्या कॉलवरून त्याचा कुणाशी कॉन्टॅक्ट झाला वगैरे, त्याच्यातून मग आरोपीचं नाव निष्पन्न झालं. परंतु संबंधित आरोपी तोपर्यंत भारती विद्यापीठच्या हद्दीतून, म्हणजे महाराष्ट्राच्याच हद्दीतून पश्चिम बंगालला गेलेला होता, कारण तो मूळचा पश्चिम बंगालचा आहे, ज्याचं नाव होतं बिरन सुबल कर करकर, अ, वय वर्ष तीस, अ, रायगंज पश्चिम बंगाल इथला तो आरोपी होता. मग इथून निलेश मोकासी, बी एस I Nilesh Mokasi आणि त्याची टीम रवाना केली गेली अ, पश्चिम बंगालला. तर हा हावडा रेल्वे स्टेशन इथे तो मिळून आला. बारा तारखेला त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यानं कबूलही केलेलं आहे या मर्डरच्या बाबतीत.
नेमकं कारण काय होतं खून करण्यामागं?
ॲक्च्युली त्या त्या बाबतीत अ, त्याच्या मिसेसबद्दल हा यानं काहीतरी चेष्टा मस्करी केली होती, त्यामुळे चिडून जाऊन हा मर्डर करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.